नमस्कार. आज 16 एप्रिल 2024. आजपासून आणखी 2 दिवस अवकाळी पावसाचा अंदाज, तर राज्यात काही ठिकाणी उन्हाचा चटका कायम राहील अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. पाहुयात या संदर्भात सविस्तर माहिती. राज्यात सध्या उन्हाचा चटका वाढत आहे, तर मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात ढगाळ हवामान आणि उकाडा कायम आहे. तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उकाडा कायम राहण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली असून आज रात्रीला विदर्भातील बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक आणि सातारा या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगाच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर धाराशिव आणि बीड जिल्ह्यात मध्यम पावसाचा अंदाज असून उद्या म्हणजेच बुधवारी पुणे, नगर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात विजांसहित हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहून उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ हवामान राहील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली.